मान्यवर सत्यश्री दादा शेटकर निरदरावजी झेंडेसाहेब रघुले तुषार भाऊ थोरात आणि भाऊनी शेख खंडागळे दोन्ही आपले सरपंच आणि आपण सगळे मान्यवर सगळी घरातली माणसं आहेत पण वेगळं काहीच बोलणार नाही तुमचं मनापासून तुम्हाला सगळ्यांचं मनापासून धन्यवाद देतो संदीप शेठ कारण एक कायम असं म्हटलं जातं लहान लेकराला जर घरच्या माणसाने खांद्या ओसरून घेतलं तर ते बाकीच्यांना मोठं दिसतंय आणि त्या पद्धतीने आपण सगळ्यांनी एकमुखी पाठिंबा दिला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार आणि काळ खरोखर संघर्षाचं आहे समोरच्या बाजूला चुलीजी संभाजीराजे भोई शेठ अंकुशेठ समोरच्या बाजूला प्रचंड धनसंपत्ती आहे सत्ता आहे मोठमोठे मुट नेते पण तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद पाठीशी आहे आणि या आशीर्वादाच्या जोरावर सर्वसामान्य माणसाची ताकद काय असते सर्वसामान्य शेतकऱ्याची ताकद काय असते ते आपल्याला दाखवून द्यायचे तुम्ही सगळी मंडळी असतील आशिष भाऊ असतील सगळी मंडळी अशोकाला असतील राहुल असतील राऊताला असतील सगळे आपण एकजुटीनं एकमुखानं काम करतो आणि तुमच्या या सगळ्या गोष्टीचा कालही तुम्ही सर्वे बघितला असा सी वोटरचा सर्वे आलाय सी वोटरच्या सर्वे मध्ये आपल्याला सोपी लढत <laughs> सी वोटरच्या सर्वे मध्ये आपल्याला एक निकाल आपल्या बाजूने दिसतोय आज सकाळपासून दिल्लीतल्या सकाळपासून तुमच्या या सगळ्यांच्या सका पाठिंब्यामुळे सकाळपासून दिल्लीतल्या पत्रकारांचे फोन सुरू झालेत की आम्हाला तुमची निवडणूक कव्हर करायला यायचंय आणि मला वाटतं ही सगळी तुमची ताकद आहे मला अनेक पत्रकार विचारतात समोर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री वेगवेगळे मंत्री नेते अनेक आमदार असे ताकद लावत आहेत तर ते दिवार सिनेमाचा डायलॉग तयार होतोय की हमारे पास सत्ता आहे हमारे पास नेते हमारे पास पैसा आहे तुम्हारे पास क्या आहे मी सांगतो माझ्याजवळ माझी माणसं आहेत माझ्याजवळ माझ्या आहे त्यामुळं महाराष्ट्रभर एक प्रचाराला जावं लागतंय आताच कोल्हापूरला छत्रपती शाहू महाराजांच्या प्रचारालाही जावं लागणार आहे वर्ध्यालाही जावं लागणार आहे नगरलाही जावं लागणार आहे आणि हे सगळं करत असताना माझी आपल्या सगळ्यांना विनंती हे का करतोय आपल्याकडे एवढी विषम लढत असताना समोर इतका प्रचंड पैसा इतका प्रचंड धनसंपत्तीचा मारा असताना तरी सुद्धा बाहेरच्या मतदारसंघांमध्ये का जातोय तर आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब या वयात तीन तीन सभा घेत आहेत आणि पवार साहेबांना कुठेतरी आपला खारीचा वाटा या मदतीमध्ये आणि या संघर्षाच्या काळामध्ये पवार साहेबांसोबत ठामपणा आपण सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे ही आपली सगळ्यांची भूमिका आहे ते त्यामुळं तेरा तारखेपर्यंत माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती तुम्ही सगळे अमोल बोल अमोल भाऊ तेरा तारखेपर्यंत तुम्ही सगळे अमोल बोल नात गोत मित्र परिवार या सगळ्यांपर्यंत पोहचू द्या कारण पुढची पाच वर्ष देश कुणाच्या हातात राहणार हे ठरवायचं आणि हे करत असताना आपण सगळ्यांनी जो पाठिंबा दिला दोन हजार एकोणीस ला आपण पाठिंबा दिला होता त्याही वेळी आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखालीच लढलो होतो आणि आता सुद्धा आपल्या परदेशात कंपन्या नसतील आपल्याकडे फार जास्त पैसा नसेल पण आपल्याकडं निष्ठा आहे आप आपल्याकडं प्रामाणिकपणा आणि प्रलोभन असताना इतरांनी जशा उमेदवारी उमेदवारी सारखी गद, साठी गद्दारी केली तशी गद्दारी आपल्या रक्तात नाही आपण ती करणार नाही आणि त्या प्रामाणिकपणाला तुम्ही सगळ्यांनी जो प्रामाणिक पाठिंबा दिलाय त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो तेरा तारखेला आपला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह घरोघरी पोहोचू द्या आणि तुमच्या सगळ्यांची ही ताकद अशीच दिल्लीच्या तख्ताला घाम फोडणारी ताकद ठरू द्या एवढीच भागीश्वर त्यांनी प्रार्थना करतो धन्यवाद जय श्रीराम